कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे दिन लवकरच 15 एक दिवसात तुमच्यासाठी आजचे दिन येणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व आनंदाचा व्हिडिओ समोर येतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण की तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा निर्णय आहे की सरकारने आता निर्यात बंद ओपन केली आहे. Outdoor of nation it's of the Bangalore निर्यात ओपन केली आहे. यामध्ये तर आपल्या भारतातून कांदा बाहेर पाठवण्यात जाणार आहे. आता भाव कधी वाढतील ते तुम्हाला लवकर सांगतो. तर भाव 15 ऑगस्ट 2024 यानंतर भाव वाढण्यास सुरुवात होतील. यानंतर आपली एक मुलाखतही झाली आहे. त्यानंतर सोलापूरच्या मार्केटमध्ये आपल्या एका उच्चांकी व्यापाऱ्यासोबत मुलाखत झाली आहे, ती तुम्ही मुलाखत बघा, नंतर व्हिडिओ पुढे.
नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं.
सध्या आज बाजारपेठेत आणि 80 ते 100 गाडी कांद्याची आवक आहे आणि पुढच्या भविष्य काळात 15 ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे बाहेरचे नवीन क्रॉप येण्याच्या अगोदर जर नवीन क्रॉप जर फेल झाला तर कांद्याचे भाव वाढण्याचे चिन्ह जास्त आहे.
तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तर तुम्हाला कळालं असेल 15 ऑगस्ट नंतर भाव वाढणार आहे. तर ग्राफच्या माध्यमातूनही तुम्हाला मी उद्या सांगणार आहे भाव नक्की कधी वाढतील, ते 15 ऑगस्ट नंतर किती ते किती राहतील. त्यामुळे आपल्या चॅनलला जोडलेले तुम्ही नक्की राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ते परवाच्या व्हिडिओमध्ये.